घे.
काय रे?
आणि दाखतलं
घातलं किती?
काय नाही, नावचा जावचा नाईट आज.
नाईट नाईट नको रे, ती आमका नाईट नको करू मरान देखती.
घे इलेक्शन इला, माका तर असं वाटतंय नाईट करण्यापेक्षा ना मी आज जर उमेदवारी उभं राहिलं असतंय ना तर असं तसं जिंकाने. अबो तुका काय वाटता, मी आज जर उभं राहिलंय ना तर मस्तपैकी जिंकान पण येईन. मग ह्या या पत्रे भितर तुका उचलूची काय गरज नाही, अशी लादी घालून टाकीन लादी, हय लादी हय जिंदालचे पत्रे बित्रे घालून हे शिवणी बिवणी तोडून ना सगळं टकाटक करून टाकीन.
टकाटक करशी रे, पण तर आमचा काम नाही बाबा टकाटक करूचा, समजलं? राजकारण राजकारण काय रावला या राजकारणात? आणि काय सांगतो मग, इलेक्शन ह्यो आपलो हक्क, राजकारणाचो आपलो हक्क नाही.
म्हणजे
आम्ही मराठी माणसांना, शेतकरी माणसा शेती करून खायचा, आमका ते ह्या नको उमेदवार उमेदवार राजकारण आमका बाबा नको.
महाराज अगे पण तुया आता असंच ना, तुया मतदान करतच ना.
करतोय आपला हक्क, तो आपलं जातय नी दामतय बाटांनी येतोय. लोक सांगतात आमका मत द्यावा, तुमका साकव घालून देव, ह्या करू, पण हा कर मत संपला काय सगळो विषय संपलो. मग कोण अडे बघित नाही वावान मेला तरी
म्हणजे तू बोललेली गोष्ट करीत नाही, मग म्हणूनच सांगते ना माका उभं करा, माका जिंकून द्यावा.
नाहीच करीत.
साकव काय असे पाच साकव झाले एका जाग्या रस्तो होय तागत मस्त आहे की दोन्ही बाजूनी मोठ मोठी गटार आलंय, कोण बोले का बेंड लात मारून गटार तोडून द्यायचो.
तसे सांगान भले भले पाठी सरले, आता किती वर्षा झाली. ओ गावकर, या वर्षी आमका निवडून द्यावा हा? आम्ही तुमका पुढल्या वर्षी साकव खयचा ब्रिज बांधून देऊ, ब्रिज नाही आणि फ्रीज नाही, असे किती सांगणारे गेले. आता तू या रवान काय करतल?
हा बघ बोलान काय फायदो नाही आणि माका त्याच्यात काय बोलायचं नाही, तू याव काय बोला नको, समजलं?
हो
आपण जसे आहो तसे राहावया. तू एक काम कर, मी काय उभं राहत नाही, तू माका नाव पाणी दे, मी आपलं नाईटला जातो.
मी आताच सांगतोय तुका, आमका नको ती राजकारणा बाबा.